नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पालकमंत्री डॉक्टर tanajisawant 2 दिवसाच्या परंडा तालुका दौऱ्यावर. अनेक गावांना भेटी, विकास कामांचे लोकार्पण, भूमिपूजन व जनसंवाद. माजी आमदारांच्या 30 वर्षाच्या निधीपेक्षा जास्त निधी 5 वर्षात आणला, सावंत यांची माहिती. आपापसातले मतभेद विसरून विकासाला मतदान करावे, सावंत यांचं आवाहन.
काम आणि मतं ही विकासाला घ्यायची आहेत, विकासाच्या पाठीमागे उभं राहायचे आहेत. मी मत मागायला म्हणून आपल्याकडे येणार नाही. किती मतांना लीड द्यायचं आहे तुम्ही ठरवायचं आहे. हा, एकदा निवडून आल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये कटोरा घेऊन तुम्हाला कुणाकडेही फिरावं लागणार नाही, हे वचन मी देतो. विकास हा तुमच्या दारापर्यंत आला पाहिजे, उंबऱ्यापर्यंत आला पाहिजे आणि आपल्या शेताच्या बांधापर्यंत आला पाहिजे. कारण मी आमदार मंत्री म्हणून ह्या ठिकाणी येणार नाही, तुमचा सेवक असेल, तुमच्यासाठी मी तुमचा सेवक आहे, इतरासाठी मी आमदार असेल, इतरासाठी मी मंत्री असेल. पण ते जे आज हातात पत्र मिळणार आहे पुढचं, ते तुमच्या पहिल्या पत्रावर मिळणार आहे. कारण पहिलं पत्र तुमचं, पहिलं होट तुमचं असेल, त्याच्यानंतर त्याच्यावरती इमारत उभा राहणार आहे. आलं लक्षात? त्याच्यामुळं महाराष्ट्रात काय करायचं हे मी ठरवतो आणि इथं काय करायचं हे तुम्ही ठरवायचं, एवढीच विनंती करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. मागील 30 वर्षात जेवढा निधी परंडा भूम विधानसभा मतदारसंघात माजी आमदारांनी आणला नाही, त्यापेक्षा जास्त निधी 5 वर्षात आणून विकास कामे केली, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर tanajisawant यांनी जाकेपिंपरी येथे दिनांक 9 ऑगस्ट रोजी गावभेटी दौऱ्यात बोलताना केलंय. पालकमंत्री डॉक्टर tanajisawant हे परंडा तालुक्याच्या दौऱ्यावर असून शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी परंडा तालुक्यातील अनाळा सर्कलमधील कंडारी, रोहकल, साकत, कुंभेफळ, पाचपिंपळा, अंदोरी, जाकेपिंपरी आदी गावांना भेटी दिल्या. गावभेटी दौऱ्यावेळी अनेक गावांतील विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सावंत यांनी नाव न घेता दोन्ही माजी आमदारांवर सडकून टीका केली. 5 वर्षाच्या काळात 1500 कोटीचा निधी आणून मतदारसंघातील रस्ते, आरोग्यासह विविध विकास कामे केली असल्याचं सांगून सावंत म्हणाले की माजी आमदारांनी 1500 कोटीचा आकडा कागदावर लिहून दाखवावा, असं आवाहन केलं. मतदारसंघातील तरुणांना रोजगारासाठी मुंबई, पुणे येथे जावे लागत होते. मात्र याच मतदारसंघात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी परंडा व वाशी तालुक्यासाठी MIDC मंजूर करण्यात आली असून यापुढे शेती व रोजगार एकाच ठिकाणी मिळणार असल्याचं सावंत यांनी सांगितलंय.
गावातील आपसातील मतभेद विसरून विकास कामाला मतदान करण्याचं आवाहन सावंत यांनी यावेळी बोलताना केलंय. यावेळी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा प्रमुख दत्ता साळुंखे, जिल्हा समन्वयक गौतम लटके, रामचंद्र घोगरे, जाके पिंपरीचे उपसरपंच संभाजी लांडगे, बाळासाहेब लांडगे, अमोल बारसकर, गणेश लांडगे, नरहरी कुलकर्णी, समाधान लांडगे, पृथ्वीराज लांडगे, राहुल बारसकर यांच्यासह ग्रामस्थ, अधिकारी उपस्थित होते.
माहिती घ्या, एकही रस्ता रिकामा ठेवलेला नाही की जिथं बजेट नाही. आज 25-15चे जवळपास 25 कोटीची कामं या ठिकाणी आली आणि संपूर्ण पाण्याचं वितरण असेल, बंधारे असतील, रोजगार निर्मिती असेल, MIDC असेल, आमदार फंड असेल, जर निधीचा विचार केला तर जवळपास 1500 कोटीचा निधी आपल्या भूम परांडा वाशीमध्ये आला. त्याच्यातली ठळक वैशिष्ट्य हे 16,500 कोटीचं तर तुमचं मीरगावांचं आहे, ते धरतच नाही आपण. तिथून खाली पाणी उचलायचं, 700 कोटीची कामं चालू आहे. मीरगावांपासून कोळगावमध्ये पडलेलं पाणी उचलून तुमचं साखर, खासाकोडी, चांदणी, पुन्हा आपले भूमची दर तलाव, वाशीचे तलाव त्यांना वितरित करायचं नलिकेद्वारे. ते वितरित केल्यानंतर तिथनं वितरण व्यवस्था प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी. 700 कोटीचं ते टेंडर झाले, त्याची कामं चालू आहेत, तेही बघून घ्या. रस्त्याची कामं चालू आहेत, ते बघून घ्या. 666 बंधारे आपण मागच्या वेळेस जलसंधारण मंत्री झालो त्यावेळेस 666 बंधारे एका स्ट्रोकमध्ये मंजूर केले.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.